तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 मे, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार भाजीपाल्याचे आवक त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मे महिन्यामध्ये भाजीपाला कडक भाव आहे. टमाटर काय काय टिकलं बॉस?
500 रुपये कॅरेट.
500 रुपये कॅरेट टमाटे. टमाट्याचे भाव वाढले का?
वाढ मालच संपत आला मग भाव कधी वाढणार?
हो का? किती कॅरेट आणले आज?
160.
ठीक. कुठालचा माल आपला?
तळवरा तालुका सावंगी टाकळ.
ठीक ठीक. वैशाली माल आहे का? वांग काय काय टिकलं भाई आज? 300 रुपये कॅरेट का? ठीक. कुठालचा माल आपला?
चंदन.
चंदन जिरा का? किती कॅरेट आणले आज?
40.
40 कॅरेट आणले का? ठीक ठीक. पंचगंगाचा माल आहे का? ठीक आहे ठीक. सेठ, मिरच्या काय भाव विकल्याच?
मिरच्या 50 रुपये किलो.
50 रुपये. फुलकोबी काय विकली?
फुलगोबी 45.
45 रुपये. सुपर माल.
सुपर माल ढावळा.
ठीक. भोपळं कोणाचं तुमचा भाऊ? हो का? काय काय टिकवला? काय काय टिकवला?
300 रुपये कॅरेट.
300 रुपये कॅरेट का? ठीक आहे. काय आणलं बाबा आज?
भजाचा आणला भजाचा.
भाज्याचा पालक आणला का?
हा, रिकट करून घेतात.
ठीक आहे. काय भाव विकला?
हे भजाचा पाला 10 रुपया, भजाचा पाला 10 रुपया, 300 रुपया, 300 रुपया, 300 रुपया.
काय भाव विकला? 300 रुपये. तुम्ही काय आणला तू? तुम्ही काय आणलं? पुदिना का? ठीक आहे. काय काय टिकली आपली पुदिनाची आज? 4 रुपये का? ठीक आहे ठीक.
जो बाजार चल रहा है.
हा सेठ, भेंडी काय विकली? हो सेठ, भेंडी काय की भाव विकली?
40 रुपये किलो.
40 रुपये सुपर माल.
ये गुण डाल दूं क्या?
भेंडी का लागले 40 रुपये सुपर माल येतो.
बोल बोल बोल.
का तुम्ही काय आणलं ना?
मेथी मेथी.
काय भाव विकली माहिती आपली?
700, 700.
700 रुपये शेकडा.
700 रुपये शेकडा.
ठीक आहे ठीक. मस्त माल आहे. हा सेठ, लोकल कांदे काय भाव विकलेले आज?
कांदे 1000 पासून 1300 पर्यंत, एक नंबर सुपर क्वालिटी.
सुपर गाडी 1300 रुपये रुपये.
1300 रुपये. हे पत्तीवाला असा आहे,
ठीक. सुपर.
डबल टिबल पत्ती.
मग सेठ, भाजीपाल्याचं काय पोझिशन आज?
पोझिशन लाईट टाईट झाला आता.
हो का? भेंड्या काय ऐकल्या आपल्या?
भेंड्या 40 रुपये.
40. चवळी?
चवळे 40.
40. आणि अद्रक आपली सुपर अद्रक काय ऐकल्याच?
अद्रक हे अद्रकचे शेतकरी आमचे.
कुडालचे मामाश्री आपण? कुडालचे? निदान. किती आणलं मालाच?
आज काय दोन कॅरेट.
हो का? हे आपलंच माल आहे का? ठीक आहे, सुपर माल आहे.
40 40.
किती लावेल अद्रक?
एक एकर.
एक एकर आहे का? ठीक आहे ठीक. काय भाव विकली यांची अद्रक मग?
100 रुपये, 100 रुपये.
100 रुपये. ठीक आहे. काय भाव विकली लिंबाच?
लिंबा 40 रुपये किलो आहे.
40 रुपये किलो. भाव उतरले लिंबाचे का? ठीक.
चाचा, भेंडी आपली.
ते जोरदार भेटले होते.
चवळी काय भाव विकली मग? 35 रुपये. ठीक.
कारले काय भाव विकले भाई आज?
50-60.
50-60 रुपये का?
हो.
ठीक आहे, ठीक. मग सेठ दिलपासून काय भाव विकले आज? 20 रुपये किलो का? ठीक आहे, ठीक. मग सेठ मिरच्याची काय पोझिशन आज?
मिरची 60 रुपये, 60 रुपये.
60 रुपये. शिमला मिरची काय ऐकली?
40.
40. हे याला काय म्हणतात?
50.
50. फणस काय भाव विकले?
40.
40 रुपये. ठीक आहे. दिलपसंत दिलपसंत शेवगा?
दिलपसंद 40, शेवगा 40.
ठीक आहे, ठीक. कैरी नव्हती आणली काच?
कैरी आणली.
ठीक आहे, ठीक आहे. तर हे मामा श्रीकडे आपल्या ठोकमध्ये भाव भेटतो जालन्यामध्ये. होलसेल व्यापारी आहे हनीफ सेठ, यांच्या जालन्यामध्ये ठोक भाव भेटतो. शेवगा कैरी तुम्हाला अवेलेबल काही पण लागला तर मोठी दुकान असते जालन्यामध्ये 8 इंची. सेठ कारले काय ऐकले? 35-40. ठीक आहे. भाव कडकले का सगळे? त्यामध्ये इकडे गाजरे आलेले होते, गाजरे इकडे आपले 30-35 पर्यंत. 4 रुपये. भाऊ पालक करडी काय भाव विकले आज?
पालक
आणि करडीच भाव काय ऐकली?
400 रुपये.
400 रुपये शेकडा. कोथिंबीर 500 रुपये शेकडा का?
500 रुपये शेकडा.
ठीक आहे.